श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अनेकविध सण उत्सव साजरे केले जातात. येत्या सतरा फेब्रुवारीला म्हणजे सोमवारी औदुंबर पंचमी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या काळात जर आपण काही सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. भारतीय संस्कृतीत निसर्गाला देव मानण्याची प्राचीन परंपरा असल्याचे दिसून येते. निसर्गातील अनेक गोष्टींचे पूजन केले जाते. पंचमहाभूतांचे पूजन केले जाते. निसर्गाची अद्भुत देणगी असलेली काही झाडे, वृक्ष आवर्जून पूजली जातात. यांचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व नसते, तर वैज्ञानिक आरोग्यदायी अनेक गुणधर्म त्यात आढळून येतात. यापैकीच एक म्हणजे औदुंबर. औदुंबर हे नाव उच्चारताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अन्य अनेक ठिकाणीही औदुंबर पंचमी साजरी करतात. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असेही म्हणतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंह वाडीच्या पुजाऱ्यांनी पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले. म्हणून गाणगापूरला श्री गुरु प्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन या जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. आता या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा सेवा करायची आहे. तसेच आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय देखील वाचायचा आहे. तर कोणती सेवा करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दाह शमन करणारा दैवी वृक्ष असे औदुंबराचे वर्णन केले जाते. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे असे म्हटले जाते. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते, किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष वाढतो. जखम झाल्यावर ती धुण्यासाठी उंबराच्या सालीच्या काड्यांनी धुतली तर जखम वेगाने भरून येते. तोंड आले असता सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावला तर वेगाने त्रास कमी होतो. उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा. काविळीत उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून देतात. तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेले उंबराचे फळ खायला द्यावे असे देखील सांगितले जाते. असे अनेक उपाय या औदुंबर वृक्षाचे केले जातात. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील.
या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तीने देखील श्री नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर हे आपल्याला प्राप्त होत असतं. आता याच औदुंबर वृक्षाची आपल्याला पूजा सेवा या दिवशी करायची आहे. तर आपल्या इथे जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. आता जिथे पाणी असतं तिथे औदुंबराचं झाड तुम्हाला बघायला मिळतं किंवा अगदी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मंदिरामध्ये बाहेर देखील औदुंबराचं झाड असतं, तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. किंवा अगदी शेताच्या कडेला कुठे औदुंबराचं झाड असेल तर तिथे जरी तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. हे पाणी आपण औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचसोबत आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता हे कच्चं दूध देखील आपण औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाजवळ आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता किंवा कणकेचा दिवा बनवणे जर शक्य नसेल तर मातीची पंती जरी ठेवली तरी पण चालेल. या दिव्याखाली आपण एखादा आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा पत्रवाळी ठेवली तरी पण चालेल किंवा एखादा कागद ठेवू शकता. अगदी झाडाचं पान ठेवलं तरी पण चालेल. पण थोड्याशा अखंड अक्षदा खाली ठेवायची आहे आणि त्यावरतीच आपण हा दिवा ठेवायचा आहे. अक्षदांवरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता आपण जेव्हा प्रदक्षिणा करत असतो तेव्हा आपलं इतरत्र कुठेही ध्यान भटकणार नाही किंवा कुणाशीही गप्पा मारायच्या नाही या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण औदुंबर वृक्षाखाली बसूनच काही सेवा करायची आहे. त्या अगोदर आपण औदुंबराच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. अगदी तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं असेल आणि ते कर्ज काही केल्या फिटत नसेल तर ते देखील तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ नक्की सांगू शकता. आपली इच्छा फक्त मनापासून सांगा आणि निसंकोचपणे सांगा. मनामध्ये कोणताही अविश्वास न दाखवता जर आपण एखादी इच्छा बोलली तर ती इच्छा नक्की स्वामी महाराज पूर्ण करत असता. आपण कधी कधी आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडतो, भांडतो देखील, पण खरे तर आपल्यासाठी जे काही योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्यासाठी देत असतात. स्वामी महाराज खरे तर आपली माऊलीच आहे. आपण जसे आईकडे एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो, पण ती गोष्ट जर आपल्यासाठी चांगली असेल तरच आई आपल्याला ती देत असते, तसेच स्वामी महाराजांची देखील आहे. आणि एखादी गोष्ट जर तुम्हाला भेटत नसेल तर ती गोष्ट पुढे जाऊन तुमच्यासाठी धोकादायक असेल किंवा तुम्हाला त्यापेक्षाही काही चांगले द्यायचे असेल म्हणून त्या गोष्टीसाठी उशीर होत असेल. त्यामुळे विश्वास डगमगू न देता आपण सेवा ही आवर्जून करायचीच आहे. आता आपण या दिवशी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय पठण करायचा आहे. औदुंबर वृक्षाखाली बसूनच आपण हा अठरावा अध्याय पठण करायचा आहे. अगदी तुम्हाला अकरा वेळा पठण करणे शक्य असेल तर आवर्जून वृक्षाखाली बसून तुम्ही अकरा वेळा देखील हा अध्याय पठण करू शकता किंवा अगदी एक वेळा पठण केला तरी पण चालेल. अध्याय पठण करण्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे की तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती अगोदर बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर आपण हा अध्याय पठण करायचा आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होतेच, पण आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते कर्ज देखील फिटण्यास सुरुवात होत असते. आता औदुंबर पंचमीला जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर अगदी अकरा गुरुवार जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचा अत्यंत प्रभावी रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. अकरा गुरुवार देखील आपण औदुंबर वृक्षाखाली हा अठरावा अध्याय पठण करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण करायचा आहे. आता अकरा गुरुवार म्हणजे जास्त काहीही नाही. आपण जसे स्वामी चरित्र सारामृत करत असतो त्याचप्रमाणे ही देखील सेवा आहे. तुम्ही ही सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. आता ही सेवा करत असताना आपण या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.